राम सुमित पंडित यांच्या सहाव्या वाढदिवसानिमित्ताने सिल्लोड येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात महिला रुग्णांना साड्या व फळे वाटप. चिरंजीव राम सुमित पंडित यांच्या सहाव्या वाढदिवसानिमित्ताने सिल्लोड येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये फळे, बिस्किटे व महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम आज दिनांक चौदा मार्च गुरुवार रोजी दुपारी एक वाजता सुलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संभाजीनगर व माणुसकी रुग्णसेवा समूहातर्फे समाजसेवक सुमित पंडित यांच्या वतीने घेण्यात आलाय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले शेषराव उदार साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिल्लोड शहर यांच्या हस्ते रुग्णालयात उपचारासाठी दाखल महिला रुग्णांना साड्या, फळे, बिस्किटांचे वाटप करण्यात आले. शेषराव उदार साहेब रुग्णालयातील रुग्णांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून समाधान व्यक्त करताना ते म्हणाले की, समाजात अनेक लोक हजारो रुपये बर्थडे पार्टी साठी खर्च करतात. डीजे, बॅनर, फटाके, हॉटेलमध्ये पार्टी, चौका चौकात केक कापून साजरे केल्या जातात. परंतु आज सुमित यांनी सांगितले की शासकीय रुग्णालयात गरजू रुग्णांना फळे व साड्या वाटप करायच्या. तुम्ही या, मी त्यांचे सामाजिक कार्य जाणून होतो व प्रत्यक्ष डोळ्यांनी देखील पाहिले होते. मी होकार दिला आणि पोहोचलो. या ठिकाणी जो आनंद मिळाला तो खरंच अविस्मरणीय होता. खऱ्या गरजूंना ही माणुसकीची लोक मदत करतात. सुमित यांचा मुलगा राम ह्याचा सहावा वाढदिवस ह्याचे औचित्य साधून गरजूंना मदत हे पाहून मी एकच सांगू इच्छितो की आपण सुमित सारख्या मंडळीचा आदर्श घेऊन जर अशा पद्धतीने वाढदिवस साजरे केले तर खऱ्या गरजूंना मदत होईल. सुमितच्या कार्यातून हेच साध्य होते जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अशा वेगळ्या पद्धतीने वाढदिवसाचे निमित्त शोधून ग्रामीण रुग्णालयात राम सुमित पंडित यांचा वाढदिवस साजरा झाला. या प्रसंगी शेषराव उदार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिल्लोड शहर, मुक्ताराम गव्हाणे, समाजसेवक सुमित पंडित, रवींद्र सोनवणे, अतिक शेख, आजीनाथ पंडित, बद्रीनाथ भालगडे, देवीदा मचस पंडित, शकुंतलाबाई शामराव पंडित, मीराबाई पंडित, पूजा पंडित, लक्ष्मी पंडित, राम पंडित व उपजिल्हा रुग्णालय येथील डॉक्टर व स्टाफ सिल्लोड आदींनी मदत कार्य केले. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.
सुमित पंडित यांनी आतापर्यंत काही ज्यांना रुग्णांना मदत आहे, कुठे कोणी ज्यांना कोणी निराधार आहे अशांना मेडिकल मदत पोहोचून त्यांना मेडिकल घाटी एवढंच नव्हे तर पुण्यापर्यंत पोहोचून ज्यांचे काही डोक्यावर परिणाम झालेले अशा महिला पुरुषांना पुण्यापर्यंत पोहोचून त्यांना चांगलं करण्याचं काम केलेलं आहे. आणि खरंच हे जे काम करत आहे एकदम प्रशंसनीय काम आहे. कारण आज आपण खरंच समाजसेवा म्हणतो, पण खरी समाजसेवा अशा ज्याला खरंच मदत आहे अशांना मदत करणे म्हणजे खरी समाजसेवा आहे. आणि त्यांचा आज मुलाचा वाढदिवस आहे. काय नाव बेटा तुझा?
रामचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी कुठेही बॅनर नाही, कुठेही पोस्टर नाही किंवा कुठेही त्याचा केक न कापता त्यांनी आज जो दवाखान्यात येऊन एक घाटे हॉस्पिटल आहे सिल्लोडचं, या ठिकाणी येऊन रुग्णांना फळ वाटप केले, बिस्किट वाटप केले आणि महिलांना साड्या दिल्या. जी खरी गरज आहे, ज्यांना खरी गरज आहे अशी मदत त्यांना केलेली आहे आणि ही खरी समाजसेवा आहे. आपण माझं तर एक मत आहे, आपण जो जो कोणी वाढदिवस साजरा करेल अशाच प्रकारे वाढदिवस साजरा करायचा, कारण जो आपण वाढदिवसानिमित्त अनाठाई खर्च करतो तो कारणी लागल आणि खरं.
आज माणुसकी रुग्णसेवा समूह व सुलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि आमचे अ, बोधी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अ, श्री प्रशांत नंदे सर यांच्या सर्व माणुसकी समूहाच्या टीमच्या वतीने आज चिरंजीव राम अ, सुमित पंडित याच्या वाढदिवसानिमित्ताने शासकीय रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय सिल्लोड येथे गोरगरीब गरजू रुग्णांना, अ, महिला रुग्णांना साड्या वाटप व फळे आणि बिस्किटाचे वाटप करण्यात आले. आज या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख अतिथी म्हणून श्री शेषराव उदार साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिल्लोड शहर व अ, सिल्लोड शहरातील बरेचसे माणुसकी समूह टीमचे मित्रमंडळी. आज खऱ्या अर्थाने आम्ही वाढदिवस अ, केक न कापता, डीजे न लावता, बॅनर न लावता, कुठलाही खर्च न करता अ, गरजू रुग्णांसाठी जो वाढदिवस.